तर भावानो, आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुमचा लाडका अमोल एटी. भावानो, मी जरा बाहेर चाललोय, सेंट वगैरे मारून घेतला, कारण की गर्दी खूप आहे आज तिथं. चला दाखवतो पुढं कुठं चाललोय. मी आणि विजय बॉस चाललोय आणि आजच त्याचा बड्डे होता. Happy birthday.
Thank you बाबा.
मग काय, त्याला हॅपी बर्थडे विश करून आपण तिथून सरळ निघालो. तर भावानो, आपण चाललोय बाहुबली बघायला, म्हणजेच आपलं बाहुबली कापड दुकान हो. आणि आता तुम्ही म्हणणार, हे बाहुबली कापड दुकान कुठं आहे? तर भावानो, आपल्या चडचणमध्ये जा, बघा कसलं बेकार आहे. भावानं, हे गर्दी बघून आहे की नाही मला एक आठवलं बघा. तुम्हाला आवडणारा प्रत्येक शर्ट आहे तर बिलिंगच्या काउंटरवर टाकूनच जायला लागते. नीट आम्हाला आत पण जाता येत नाही. बघा कसली बेकार गर्दी आहे. कसं तरी दुकानात शिरलो एकदाच. इथं आल्यावर आपला विजय भाऊ काय गप बसतोय, घेताय काय इस्कटो, घेताय काय इस्कटो, 100ला 2, 100ला 2 असं म्हणून आम्ही तिथून निघालो. बघा, वाटेत बघतो तर काय मॅडमची हटी आहे म्हणून तिथून आपण आलो. 50% ऑफमधनं विजय भाऊ कपडे घेतल्यावर लयच खुश झालतात. आपण घराकडे जाताना बघा कसा चाललाय हे वायजेड. तर भावानं, आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.